आज आपण पाहणार आहोत कोकणातील प्रसिद्ध काजूची भाजी. त्यासाठी घेतले मी टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट घेतली आहे, सुकं खोबरं आणि कोथिंबीरची वाटप, सुकं खोबरं आणि कोथिंबीर हे मिक्सरमध्ये वाटून घेतले आणि काजू, हे काजू मला वाटतं दोन पाव बाऊल आहे, म्हणजे दोन वाट्या आहेत काजू. आता आपण काजूची भाजीची रेसिपी बघूया. मी थोडं तेल ओतून घेते, त्यामध्ये थोडंसं मी जिरं टाकले. जिरं चांगलं तडतडू दे, चांगलं तेलामध्ये हे होऊ दे, मग आपण आलं हे बघूया. जिरं चांगलं गरम झाले, आता आपण त्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटोची पेस्ट टाकून चांगली परतून घेऊया. आता ह्यात मी मसाला टाकते, तिखट मसाला टाकते, थोडं गरम मसाला टाकते आणि चांगलं ना हे परतून घेऊया, म्हणजे मसाले पण चांगले भाजले जातील. आता हे चांगलं ह्याला तेल सुटलंय मसाल्यांना पण चांगलं. आता मी खोबरं टाकते यात, खोबरं, सुकं खोबरं, कोथिंबीर, तुम्हाला पाहिजे तर आलं लसूण पेस्ट पण टाकू शकता, पण मी नाही टाकली. ती चांगली ह्याच्यात ना मिक्स करून घ्यायची आणि चांगलं ना दोन मिनिट, दोन पाच मिनटं ना, दोन मिनटं किंवा पाच मिनटं चांगलं त्याला ना मसाल्याला चांगलं तेल सुटू दे. चांगलं मी पसरवून घेते चांगलं. झाकण लावून तो चांगलं शिजवलं ते खोबरं. आता मी ना हे जे काजू आहेत ना ते ह्यात, हे काजू आहेत ना ते मी ह्यात घालून थोडे शिजवून घेते. म्हणजे गरम पाण्यात मी चांगले शिजवून घेतलेले ते काजू. तुम्हाला जेवढं ग्रेव्ही पाहिजे ना तेवढं मग ह्यात पाणी टाकायचं आणि चांगले शिजवून घ्या. थोडा वेळ हे होऊ दे, थोडं पाच मिनिटं जरा चांगलं मसाले लागू दे काजूला. जेवढी तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे ना तेवढं पाणी टाकून थोडं शिजून घ्या झाकण ठेवून. आता मी तेवढं थोडं शिजून घेते, झाकण ठेवून पाणी टाकले, थोडं शिजवते. मी यामध्ये मीठ टाकायला विसरलेली, एक मी एक चमचा मीठ टाकते आणि आता ते पूर्ण ढवळून घेते. हे बघा, आणि थोडे अजून पाच मिनिटं शिजून घेऊया चांगले. तुम ही आपली काजूची भाजी रेडी आहे. बघा तुम्हाला कशी वाटते आणि मला कमेंट्स करा.